तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर आता सकाळच्या वाजले ते सहा आणि मी आता आलतो रानात, कारण हा कांद्याला पाणी चालू होतं बघा. तिकडं कांद्याला पाणी चालू आहे, कांदा सुकायला लागलेला. आणि संध्याकाळची लाईट असल्यामुळं मी संध्याकाळी पण येऊन गेलतो एकदा. आणि आता सकाळी स्प्रिंकलरची पलटी केली आणि आता स्प्रिंकलर चालू केलं आहे. तर मी काय त्या स्प्रिंकलरकडे गेलो नाही, मी इथं काय बोरपाशी थांबलेलो मोटर चालू बंद करण्यासाठी. आणि कोटा बघा ते तिकडं आहे, मी काय कोट्यावर गेलो नाही. पण आता घरी जाऊन आल्यावर मी तुम्हाला ते भोपळ्याचे अपडेट देतो सगळे. खाली दुसरं कांदा असल्यामुळं तिकडं पण त्या कांद्याला स्प्रिंकलर चालू करावं लागते, ती पण स्प्रिंकलर चालू करायचे लगेच. तर शेतात सकाळचं वातावरण एकदम भारी दिसतंय. सूर्य पण आत्ताच निघाला बाहेर आणि हे तर तुरी आहे त्या, सगळीकडे धुकं पडलंय. तर आता मी आलोय खाली आणि बघा इथे एक कांदा आहे, ह्याच्यात पण स्प्रिंकलर जोडलंय, पण हे पलीकडे रान पणजी करायला आल्यामुळं पै पै सगळी काढली ती वायर ही. आणि कांदा कसा आहे कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच सांगा. इथं थोडा पिवळा पडलाय. माझ्या हातात पकडन मारटोला ती वायर जोडण्यासाठी. आता पहिलं पैप जोडून मग परत वायर जोडायचं. तर वायर हातरून झाले आता. तीन मोटरीची वायर होती, दोन पस्तरच आहे ती आणि एक नेलं आता पलीकडे. आणि तिकडं पैप जोडायला पण चालू आहे ती. आणि इथं हे रान सोयाबीनचं पणजी केलंय हार्वेस्टरनं काढल्यामुळं. आता ह्याला रोटर करून भिजवून मग पेरायचं. आणि कांदा बघा ते तिकडं आहे. वायर जोडायला चालू आहे फेसमध्ये. आणि आता काल काढताना माझ्या ध्यानातच नाही कुठलं वायर कुठं होतं ते, पण काय नाही आता जोडून बघतो, उलटंही झालं तर परत काढून डबल बसावं लागेल. आणि ही आता सध्या लाईट चालू आहे आणि ही बसवणं म्हणजे एकदम रिस्की असते, पण फेस काढल्यामुळं काय एवढं टेन्शन नाही आता. इथलं फेस आता फेस बसवायला चालू आहे, इथलं झालं बसवून.
अंदाज पंचे जोडलेलं चालू झालं, बरोबर होतं ते. आणि इकडे स्प्रिंकलर सुद्धा चालू केले आता. तर मी आता कोट्यावर आलो आणि आता जाऊन पहिलं कोंबड्याला खायला टाकतो. आणि ह्यात एक कोंबडी अंडी खाण्यासाठी गेली. ह्याच्याने एक अंड फोडलंय. हे तीन काढून ठेवतो मी, नंतर हे पण फोडून टाकतील. ह्यात तर ह्यानी बसून बसून हे डब्बाच फोडून टाकला. एक अंड ह्यानी फोडून खाल्लंय आणि दुसरं होतं त्याला पण फोडलंय. मी ह्या डब्यात ठेवतोय अंडे आता. यांचं पाणी पण संपलं, यांना पाणी पण ठेवावं लागेल आता. तर मी आता सगळ्या कोंबड्याला खायला टाकले आणि पाणी पण ठेवलंय. आता ह्यांना पाणी ठेवून झाल्यावर ह्यांना बाहेर सोडतो. ही टाकलेलं परत संध्याकाळी खाते त्या. आता मी दरवाजा उघडतो म्हणजे ही कोंबड्या सगळ्या बाहेर जाते त्या.
तर मी आता तुम्हाला ती भोपळा दाखवतो. आणि मी तुम्हाला दहा दिवस म्हणलेलं, पण ते दहा दिवस दहा दिवस नाही, चार एक पाच ते सहा दिवसाचा भोपळा मोठा होते, कारण त्या दिवशी बाटलीत घालताना थोडाच होता बारका. आता यानं पूर्ण आकार घेतला बाटलीचा थोडा. ही चिरलेलं चिरलेलं सुद्धा ही नीट झाले, सुकून गेला ना, आता वाढा लागला. हे तीन ते चार दिवसात आता ह्या भोपळ्याची वाढ झाल्यावर ही भोपळा पूर्ण ह्या बाटलीचा आकार घेते. आता थोडा यानं आकार सुद्धा घेतला इथून. हे इथून थोडा बाहेर येऊ शकते आता भोपळा. तीन ते चार दिवसात मी दाखवतो तुम्हाला भोपळा ही कसा झालाय ते, पूर्ण ह्याला काढूनच बाहेर दाखवतो.